मित्रांनो, नवरात्रीच्या मंगलमय पर्वाला आज प्रारंभ होत आहे. आजचा दिवस आहे देवी शैलपुत्रीचा पूजन दिवस. शैलराज हिमालयाच्या कन्या म्हणून जन्मलेल्या या देवीस शैलपुत्री म्हणतात. तिच्या हातात त्रिशूल आणि कमळ आहे, तर नंदी हे तिचे वाहन आहे. ती साधेपणा, संयम आणि दृढ संकल्प यांचे प्रतीक आहे. नवरात्रीतील पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची उपासना केल्याने आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, मानसिक शांती मिळते आणि आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात होते. या दिवशी भक्तजन पिवळा रंग परिधान करतात. पिवळा रंग आनंद, ऊर्जाशक्ती आणि सकारात्मकता दर्शवतो. मंत्र ओम देवी शैलपुत्र्यै नमः या मंत्राच्या जपाने भक्तांना शुद्धता आणि स्थिरतेचे वरदान मिळते. चला तर मग या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्वांनी शैलपुत्री मातेच्या चरणी प्रार्थना करूया. आपल्या घरात शांती, समृद्धी आणि मंगलमय वातावरण नांदो.